आरोपी लड्डू पाटील फरार, पोलीस पकडण्यात अपयशी. लड्डू पाटील सापडल्यास पोलिसांना कळवा, पोलिसांचं आवाहन. शहादा औरंगपूर येथील आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण करणाऱ्या लड्डू पाटील व त्याच्या साथीदारावर गुन्ह्याचे कलम वाढवून तात्काळ अटक करावी या मागणीसाठी दिनांक 2 मार्च 2024 रोजी आदिवासी जनसमुदायाच्या आक्रोश मोर्चाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते उपविभागीय पोलीस अधिकारी शहादापर्यंत करण्यात आले होते. मोर्चाच्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी आंदोलनकर्त्याशी संवाद साधला. आरोपी लड्डू पाटील गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे. आम्ही त्याच्या घरी मामा मोहिदा येथे जाऊन आलो. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं शोधपथक तयार केलेलं आहे. आरोपी आम्हाला सापडत नाही. लोकांना दिसल्यावर पोलिसांशी संपर्क साधावा. आम्ही आरोपीला नक्कीच पकडू, अशी प्रतिक्रिया शहादा येथील पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. आरोपीला पोलिसांनी शोधायला पाहिजे की आपण जनतेने शोधायला पाहिजे, असे उलटसुलट प्रश्न लोकांनी उपस्थित केलेत. शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील 6पेक्षा अधिक आदिवासी मुलांना हरभऱ्याच्या शेंगा खायला तोडल्या म्हणून राग घेऊन मामा मोहिदा येथील लड्डू पाटील व त्याच्या साथीदारांनी जातीवाचक शिवेगाळ करून जबर मारहाण केली आहे. मारहाणीत मुलांचं तोंड सुजलंय, कपडे फाटले व शरीराच्या इतर अवयवांना जबर दुखापत झाली आहे. आरोपी विरुद्ध भादवी क्रमांक कलम 323, 504 सह अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3(1) RS 3(2) VA प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेत सौरभ शेवाळे, बादल ठाकरे, दीपक पवार, सचिन ठाकरे, पप्पू ठाकरे यांच्यासह इतर मुलांना जबर मारहाण झाली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता 10 दिवस झाले तरी आरोपी हा दुसऱ्याच्या समाजाचा आहे म्हणून आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्यास, गुन्ह्याचे कलम वाढवण्यास व आरोपींना अटक करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहेत. आमच्या आदिवासी समाजाचा आरोपी असता तर एका मिनिटात पोलिसांनी अटक केली असती, अशी संतप्त प्रतिक्रिया मोर्चेकऱ्यांनी दिली आहे.